पुरणपोळीच्या ताटात पुरणपोळीला जेवढा मान असतो तेवढीच महत्त्वाची कटाची आमटीसुद्धा असते. तर आज आपण बघणार आहोत खास होळीच्या नैवेद्यासाठी कांदा लसूण न वापरता सुद्धा एकदम चविष्ट कटाची आमटी. त्यासाठी पुरणपोळीला जी चणाडाळ शिजवलेली त्यातील संपूर्ण पाणी काढून हा जो कट राहिलेला आहे त्याचीच आपण कटाची आमटी बनवतोय. डाळीत गूळ घालून शिजवल्यानंतर पुरण तयार झालं तेव्हा त्यातील 1 चमचा पुरण मी या डाळीच्या पाण्यात घातलेलं. आमटीसाठी छोटंसं वाटण बनवते. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं, 1 चमचा आल्याची पेस्ट. ही विकतची आल्याची पेस्ट नाही आहे, तर घरीच बनवलेली फक्त आल्याची पेस्ट आहे. आणखी यात घालूया चिरलेला अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. बस एवढंच घालून बारीक वाटून घेतलंय. हे वाटायला थोडंफार पाणी घातलं तरी चालेल, पण बारीक वाटायचं. आता फोडणी करूया. त्यासाठी भांड्यात तेल गरम केलंय. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तेल गरम झालं की यात घालूया पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे. गॅस कमीच आहे. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यात घालूया एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि सुरुवातीला तयार केलेलं वाटण. ह्यात सुकं खोबरं आपण न भाजता कच्चंच घेतलंय, त्यामुळे तेलावर आता वाटण व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे. 2 मिनिटं मंद गॅसवर वाटण असं छान तेल सुटेपर्यंत परतलं की मग यात घालूया चिमूटभर हिंग, 2 ते 2.5 चमचे किंवा आवडीनुसार कांदा लसूण नसलेला रोजच्या वापरातील घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद, फोडणीत थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालूया. मिक्स करून घेते. मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घातलंय. अर्धा चमचा धणे पावडर पण घातली आहे. आता मंद गॅसवर एखाद मिनिट हे झाकण देऊन शिजवते. 1 मिनिटानंतर बघा असं छान तेल सुटलं पाहिजे, म्हणजे आमटीला तरी छान येते. वाटण मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आता ह्यात घालूया डाळीचं पाणी. इथे महत्त्वाचं बघा, डाळीचं पाणी खूप थंड झालं असेल म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी पुरणपोळी बनवली असेल आणि डाळीचा कट फ्रीजमध्ये ठेवला असेल तर फोडणीत घालायच्या आधी डाळीचं पाणी जरा गरम करून घ्या, म्हणजे कटाच्या आमटीला तरी आणि चव छान येते. आपल्याला आमटी कितपत पातळ आवडते त्या अंदाजाने गरम पाणी घालायचं. कटाची आमटी तशी पातळसरच छान लागते. वरून अर्ध्या टोमॅटोच्या फोडी घालूया. यातील अर्धा टोमॅटो आपण वाटणात घेतलेला.
त्यानंतर हे चिंचेचं पाणी घालूया. थोडीशी चिंच मी 10 मिनटं आधी पाण्यात भिजत ठेवलेली. चिंचेचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, म्हणजे खूप जास्त आंबट आमटी नको. चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घालूया. वरून थोडीशी कोथिंबीर पण घालायची. मी आधीच डाळीच्या पाण्यात पुरणपोळीचं पुरण घातलेलं, त्यामुळे आत्ता गूळ घालत नाहीये. पण तुम्ही जर पुरण घातलं नसेल तर चिंचेच्या पाण्याबरोबर थोडासा गुळाचा खडा जरूर घाला. भरपूर सारण भरून अशी काठापर्यंत पुरण गेलेली परफेक्ट गुळाच्या पुरणपोळीची सोपी रेसिपी मी 2 दिवसापूर्वीच दाखवलेली आहे. खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही. तुम्हाला सुद्धा अशी छान मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायची असेल तर पुरणपोळीची लिंक ह्या व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघितलं नसेल तर नक्की बघा आणि या होळीला अशी सुंदर पुरणपोळी बनवा. आता आमटीला अशी मोठी उकळी आली की गॅस जरा मीडियम करायचा आणि असं अर्धवट झाकण ठेवून आमटी उकळवून घ्यायची. कमीत कमी 7-8 मिनटं तरी लो टू मीडियम गॅसवर आमटी व्यवस्थित उकळवून घ्यायची, म्हणजे कटाच्या आमटीला चव छान येते. 7-8 मिनिटांनंतर बघा आमटीचा सुगंध घरभर पसरलाय. आता वरून कोथिंबीर घालून शेवटचा अर्धा मिनिट गॅसची फ्लेम मोठी करायची, त्यानंतर गॅस बंद. गॅस बंद केल्यानंतर 2 मिनिटं अर्धवट झाकण ठेवल्यानंतर बघा आमटीला मस्त तरी आली आहे. तर अशी ही कांदा लसूण न वापरता साधी सोपी पण एकदम टेस्टी कटाची आमटी व मऊ लुसलुशीत पुरणपोळी नक्की बनवून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. तुम्हाला आवडली तर तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.